टपरीवर चहा पिणाऱ्यानं केली कराडची पोलखोल. कराडच्या नावे घुलेनं मागितली 2 कोटींची खंडणी. रोल्स रॉईस कार प्रशांत कोरटकरची नाही, व्यावसायिक तुषार कलाटेंचं स्पष्टीकरण. कार खरेदीचे पुरावे असल्याचंही केलं स्पष्ट. किल्ले रायगडावरील वाघ्या कुत्राचा वाद सुरूच. कोण वाघ्या कुत्रा, उदयनराजेंचा सवाल. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा सादरीकरण, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची उपस्थिती. मटण, मासे, शोरमाची दुकानं नवरात्रीपर्यंत बंद करा, संजय निरुपमांची मुंबई पोलीस आयुक्तांकडे मागणी. शिवाजी विद्यापीठात नोकर भरतीत भ्रष्टाचार, कुलसचिव दीपक मुळेंच्या कार्यकाळात झाली भरती. ऐन गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोन्याच्या दरात विक्रमी वाढ. जळगावच्या बाजारात सोन्याचे दर 92,500 रुपयांवर.